दोन तीन दिवस अगोदर मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसला खूप काही सुनावलं जरांगेचे मेवणे विलास केडकर याच्यावरती पोलिसांनी तडीपारची कारवाई केली तीन जिल्ह्यामधून त्याला तडीपार करण्यात आलं त्याच्यावरती मनोज जरांगे म्हणाले मी माझ्या आईवडिलांना विचारत नाही मेवना तर लांबची गोष्ट आहे जर गुन्हा केला असेल तर कारवाई झालीच पाहिजेल खोटे कारण देऊन मराठ्यांवरती जाणून बुजून गुन्हा दाखल केला जातोय हे आम्ही खपून घेणार नाही त्यामुळे त्यांनी दोन तीन दिवसा अगोदर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना खूप सुनावलं पण आज जरांगी पाटील एकही वाईट शब्द वापरला नाही या उलट ते म्हणाले मराठा आरक्षणाच्या बाबतीत सरकारने जर मागण्या पूर्ण केल्या तर आम्ही मुख्यमंत्री आणि सरकारला डोक्यावर घेऊन नाचू पण जर आमच्या गद्दारी केली तर एकालाही सोडणार नाही पण आज जरांगी पाटील मुख्यमंत्र्याला एकही शब्द न बोलता मीडिया समोर नेमकं काय बोलले चला सविस्तर पाहू चार मागण्याचं त्यापैकी दोन आहेत काल जाहीर झाले हे चांगली गोष्ट आहे त्याबद्दल सरकारचं कौतुकच केलं म्हणल्यावर आम्ही केले म्हणणारे लो लोक आहेत आम्ही ताठून धरणारा पैकी नाही आणि आम्ही ज्या ज्या वेळेस बोलतो ना त्याच्या पाठीमाग आमच्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांचं हित असतं म्हणून बोलत असतो पण आम्हाला टार्गेट करायचं म्हणून आम्ही करत नाही तुम्ही जाणून बुजून वेळ लावता आणि आम्ही गप का बसलो दोन चार दिवस त्याचंही कारण आज मीडियाच्या बांधवाचं समोर सांगतो की नामदार आपले उदयजी सामंत साहेबांचं स्टेटमेंट होतं की जारंगे पाटील माझे मित्र आहेत आणि त्यांनी थोडं संयम धरावा सगळ्या मागण्या मान्य होती आणि माझा एक मित्राचा म्हणून सल्ला आहे की त्यांनी मुख्यमंत्र्यांना बोलू नये आम्ही मागण्या मान्य करतो त्यांचा सल्ला आम्ही मान्य केला इकडची इकडच आणि आम्ही शांत झालो म्हणजे आम्ही सन्मान आणि सहकार्य सरकारला करतो ते ओळखून घेतलं पाहिजे पण शेवटी काय असतं बघा लेकराचं हित माझ्यासाठी लय महत्वाचं म्हणून मी तो विषय बोलतो आता काल त्यांनी आपल्या पूर्ण मागण्या आठ याला आपण साक्षीदारी त्यातल्या चार तात्काळ मंजुरी देतो म्हणून सांगितलं त्या चार पैकी सुद्धा दोन केल्या म्हणजे एक मान्य शिंदे साहेबाची समिती त्यांनी आता मुदतवाढ दिली फक्त आमची एक आता विनंती आहे शिंदे साहेबाची समिती तुम्ही आता गठीत केली तिला मुदतवाढ दिली तिला मनुष्यबळ द्या तिला बसून ठेवू नका वाढ देऊन उपयोग नाही आता ती जिल्हा जिल्ह्यात महाराष्ट्रभर गेली पाहिजे तिने नोंदी शोधल्या पाहिजे सगळ्यात महत्वाचे दुसरं कक्ष दिले पाहिजे मनुष्यबळ तातडीनं दिलं पाहिजे त्यांना निधी कमी पडता कामा नाही आणि सगळ्या व्हॅलिडिटी झाल्या पाहिजेत आणि जे प्रमाणपत्र रोखून धरले ते तातडीनं दिले पाहिजे हे आता मुख्य शिंदे समितीच्या पाठीमागं आता दुसरा मुद्दा जे तुम्ही दुसरा मान्य केलाय हैदराबाद गॅजेट लागू करतो असं तुम्ही काल शासन निर्णय केलाय बॉम्बे गव्हर्नमेंट आणि सातारा संस्थांचं गॅजेट हे आता तुम्ही शिंदे समितीकडे आता सरकार त्याच्यावर अभ्यास करणार असं त्यांचं म्हणणं आहे अरे शिंदे समितीनं केलेला आहे शिंदे समितीनं अभ्यास केलेला आहे आता सरकारला करायचं ठीक आहे तुम्ही सात आठ दिवस त्याच्यावर अभ्यास करा तिला बघा आणि ते लागू करा तुम्ही दोन कामं केले त्याबद्दल तुमचं कौतुक फक्त आता गॅजेटच्या अंमलबजावणीची वाट मात्र आम्ही बघतोय आणि त्या केसेस त्या माग घ्या बलिदान गेलेल्या कुटुंबांचे विषय त्याच्यात घेतलेले आपण त्यांचे निधी आणि नोकऱ्या गेलेल्या नाही ज्या चार मागण्या त्या दिवशी ठरल्या त्या तुम्ही आता तातडीनं लागू करायचं त्याबद्दल बरं झालं तुम्ही योग्यच विचारलं ते की जे पंधरा तारखेला आपलं ठरलं होतं त्याच्याबद्दल जरा आज संध्याकाळी आम्ही गावकरी बसतो काय करायचं आणि त्याला आपल्या बांधवांना आम्ही प्रेस घेऊन सकाळी डिक्लेअर करतोय काय पण आता मान्य करायला लागलेत मग आम्ही बोलणार नाहीत तुम्ही खोटं करू नका हे आमचं म्हणणं हा तुम्ही मराठा आंदोलक म्हणून कोणाला नोटीस देऊ दिवशी हा तुमचा दुसरा कायला असं नाही पहिल्या दिवशी तुमच्या साक्षी सांगितले तिकडे चौन खा रे घेण नाही आम्हाला पण मराठा आंदोलक म्हणून मी खापून नाही गेला अजिबात पाटील खर तर हैदराबाद गॅजेटचं बॉम्बे आणि सातारा गॅजेट सुद्धा आता शिंदे समिती अभ्यास करणार आहे लागू करण्यासंदर्भात सरकार सकारात्मक पाऊल उचलत आहे असं वाटतं हा आता कालच्या निर्णयामुळे वाटतंय पण शिंदे समितीने अभ्यास करत सरकारनं ती गप्लत करू नये शिंदे समितीने अभ्यास केलाय आता सरकारला जर त्याला काही सात आठ दिवस अभ्यास करायचा असेल त्यांनी करावा त्याची अंमलबजावणी करावी आम्हाला वाट बघायला लावून मात्र प्रमुख जी मागणी होती मराठा आंदोलकांवरती गुन्हे सरसकट मागे त्याबद्दल काही निर्णय कालच्या झालेला नाही चार ते त्या दिवशी करतो म्हणले होते एखाद्या दोन हे केल्या असत्या पुढच्या मंगळवारी पर्यंत असा विश्वास ठेवूयात आता केलं म्हणल्यावर तर केलं म्हणलं पाहिजे ना चुकल्या ते सोडणार हा सोडणार ना मराठा आंदोलकवर जर तुम्ही जाणून बुजून जर असं काही करत राहिला मराठा आंदोलक म्हणून बाकी तुमचं काही दुसरं ना मला देणं घेणं नाही मी समर्थन करणारा तुमच्यासारखा नाही हे ध्यानात ठेवा चुकीचं समर्थन मनोज रंगे करत नसतो कधीच मोर्चे काढीत नसतो रास्ता रोखो करीत नसतो पाठबळ देत नसतो चुकीला कधीच समर्थन देणार नाही पण मराठा आंदोलकांवर तुम्ही जर आता गुन्हे मागे घेऊन मानतात आणि काही काढत राहता तर ते कपवून घेणार नाही आता वाट बघतोय आम्ही राहिलेल्या मागण्याची अंमलबाजी गॅजेटच्या अमोल मला वाटतं पुढच्या आठवड्यापर्यंत करतील आणि त्यांनी ती करावी कारण चार विषय ठरलेले ते तातडीने आता मागे तातडीत लगेच आता पत्रकार बांधवांना उद्या आम्ही बोलून प्रेस घेऊन कळवतो तोवर आम्ही रात्री चर्चा करतो रात्री त्याच्यावरती चर्चा करतो पण केलं म्हणल्यावर आम्ही कौतुक करणार आहे पण चुकलं की सोडणार नाही आमचे काय तुमच्याशी दुश्मनी नाही सरकारची नाही फडणवीसची नाही तुम्ही तुमच्या लेक लेकराला एक देता माझ्या वेगळा देताय म्हणून हे घडत आहे आणि घडत राहणार तुम्ही जर चुकला तर इकडत राहणार तुम्ही समाजाला द्या समाज गळ्यात हात टाकून हिंडल ना सरकारच्या तुम्हाला तुमचं कौतुकच करणार समाज